शेतकऱ्यांचा नवा मित्र बनलेलं हे फवारणी यंत्र ज्या कारखान्यात बनतं तिथे मी आत्ता आलोय आणि कंपनीचे संचालक अ, योगेश गावंडे माझ्यासोबत आत्ता आहेत. हे यंत्र नेमकं कसं बनतं, त्याची स्टोरी काय आहे, त्यांना ती आयडिया कशी सुचली, याची किंमत काय आहे, ते खरेदी कर, असे बरेच प्रश्न आहेत लोकांना ज्याच्याबद्दल क्युरिओसिटी आहे. मी त्यांच्याकडूनच या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहे. अ, योगेशजी, मला सांगा, ही हे जे युनिक यंत्र आहे त्याची दखल बिल गेट्स यांनी पण घेतली, ते सुचलं कसं नेमकं तुम्हाला, त्याचं रिव्होल्युशन कसं झालं?
अ, नमस्कार, माझं नाव योगेश राजेंद्र गावंडे. मी मूळचा चिते पिंपळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, गोष्ट दोन हजार चौदा पंधराची आहे. त्यावेळेला अ, मी इंजिनिअरिंग फर्स्ट इयरला होतो आणि अ, माझ्या भावाला विषबाधा झाली. म्हणजे फवारणी करतानाच पाठीवरच्या पंपानी फवारणी करताना त्याला विषबाधा झाली आणि त्याला अ, संभाजीनगरला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं आणि एक दोन दिवस ठेवल्यानंतर त्याला डिस्चार्ज मिळाला. पण जेव्हा मी गावाकडे गेलो, अ, शनिवार रविवार गाव जवळ असल्यामुळे मी गावी जायचो आणि गावी गेल्यानंतर अ, असंच बसलेलं असताना वडिलांनी अ, म्हणजे वडील माझ्याशी बोलले की तुम्ही इंजिनिअरिंग करताय तर आमच्यासाठी पण काहीतरी करा. तर त्यांचा उद्देश असा होता की तू इंजिनिअरिंग करतोयस तर तू शेतकऱ्यांसाठी काहीतरी कर, जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि अ, त्यांना त्याचा बेनिफिट होईल. मग त्यावेळेला असं वाटलं की आपण खरंच शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि मूळ सुरुवात तिथून झाली. भावालाही अ, फवार म्हणजे फवारणी करताना जी विषबाधा झाली होती त्यातून असं वाटलं की आपण अ, हे जे काही फवारणीसाठीचा जो प्रॉब्लेम आहे ह्याच्यावर काम केलं पाहिजे आणि काहीतरी या, यावर अ, उपाय शोधला पाहिजे. आणि त्यावेळेलाच मी इंजिनिअरिंगला फर्स्ट इयरला होतो. तर फर्स्ट इयरला असताना आम्हाला सेकंड सेमिस्टरमध्ये I C engine नावाचा एक सब्जेक्ट आहे. I C engine म्हणजे internal combustion engine. I C engine कसं वर्क करतं तर अ, तुमचा जो पिस्टन असतो तो पिस्टन रेसिप्रोकेट होतो आणि तुमचं व्हील रोटेट होतं. मग आम्ही फक्त त्याला रिव्हर्स मेकॅनिझम केलं की तुमचं चाक फिरलं पाहिजे आणि पंप रेसिप्रोकेट झाला पाहिजे. आता जो काही पाठीवरचा पंप आहे तर त्यात काय असतं की हँडल आपण ऑसिलेट करतो आणि तो जो काही पंप असतो तो रेसिप्रोकेट होतो आणि आपण प्रेशर जनरेट करून फवारणी करू शकतो. मग असं लक्षात आलं की आपण असं जर काही केलं तर ते वर्क होऊ शकतं आणि आपण हे करू शकतो. मग आम्ही काय केलं की जे पॉलिटिकल बॅनर्स असतात वाढदिवसाचे किंवा याचे, तर त्याचे पाईप्स घेतले, त्यापासून एक मॉडेल फ्रेम बनवली.
सायकलचं एक मोठं चाक, टू व्हीलरचे जे काही जुने पार्ट्स असतात जसं की स्प्रॉकेट झालं, चेन झालं, हे सगळं घेऊन आम्ही जुन्या पाठीवरचा पंपच त्याच्यावर ठेवला आणि एक मॉडेल बनवलं. सुरुवातीला जवळपास आठ ते नऊ फूट त्याची लांबी होती आणि ते प्रोडक्ट आम्ही बनवलं, ते चालवून पाहिलं, ते चाललं पण, म्हणजे फंक्शनली ते वर्क होत होतं, पण त्याची लांबी खूप जास्त असल्यामुळं ते वापरणं तितकंसं सोपं नव्हतं. मग ते तसंच पडून राहिलं. काही दिवसानंतर ते म्हणजे मक्का कापून तुम्हाला एका ठिकाणाहून दुसरीकडे घेऊन जाण्यासाठी ते वापरलं गेलं आणि मग ते तसंच राहून गेलं. पण मी जेव्हा सेकंड इयरला आलो तर सेकंड इयरला आल्यानंतर आमच्या आमचे जे कॉलेजचे प्रिन्सिपल आहेत प्रिन्सिपल होते डॉक्टर उल्हास शिवरकर सर, तर त्यांनी एक मेंटॉर मेंटी नावाची एक स्कीम चालू केली होती. या स्कीम अंडर काय तर एक शिक्षक आणि त्याच्या अंडर दहा ते पंधरा विद्यार्थी, आणि त्या शिक्षकाने काय करायचं, त्या त्या विद्यार्थ्यांना जे काय आवडतं ते त्यांच्याकडून करून घ्यायचं आणि ते त्यांनी कॉलेजच्या गॅदरिंग कॉम्पिटिशनमध्ये प्रेझेंट करायचं. म्हणजे त्यात कसं होतं की काही जणांना डान्स आवडतो तर मग डान्सची प्रॅक्टिस करायची, डान्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं. कोणाला गाणे आवडतात तसं करायचं. तर आमच्या नशिबात आलं की आम्हाला प्रोजेक्ट बनवा आणि प्रोजेक्ट कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करा. मग आम्हाला आमच्या शिक्षकांनी सांगितलं की एक प्रोजेक्ट बनवा आणि तिथं ठेवा. मग आम्ही हे बनवलेलं होतं ऑलरेडी. मग आम्ही तसंच त्याला आता ते लेंथ खूप जास्त होती, आता गावाकडून ते इकडं आणणं आणि एवढं लांब आणणं ते तितकंसं योग्य नव्हतं किंवा आणायला ऑप्शन नव्हता. मग आम्ही त्याला कापून त्याला परत छोटं बनवलं की आपल्याला ते टू व्हीलरवर औरंगाबादला घेऊन जाता येईल किंवा संभाजीनगरला घेऊन जाता येईल. मग आम्ही त्याला छोटं बनवलं, दुसऱ्या दिवशी कॉम्पिटिशनमध्ये ठेवलं आणि ते सगळ्यांना आवडलं, आम्हाला फर्स्ट प्राईज पण मिळालं. आणि त्यावेळेलाच आमच्या प्राचार्यांचे जे ड्रायव्हर होते अशोक भाऊ म्हणून, तर त्यांनी पण ते मशीन बघितलं, त्यांनाही खूप आवडलं, सगळ्यांनी हे केलं. पण त्यांनी एक गोष्ट आम्हाला सांगितली की तुम्ही ज्यांच्यासाठी बनवलंय तर तुम्ही ते त्यांच्यापर्यंत घेऊन जा किंवा त्यांना द्या, त्यांना विका. आणि मग तिथून असं वाटलं की आपण जो प्रोजेक्ट बनवला आहे तो कदाचित खरंच चांगला आहे आणि आपण काहीतरी पुढे ह्याला घेऊन गेलं पाहिजे. आणि मग तिथून सुरुवात झाली या सगळ्या गोष्टींची.
आणि आता एक बाहुबली एक आहे, ते त्याचं नाव तर परिचित आहे, बाहुबली नावामुळे ते सगळ्यांना परिचित व्हायला लागलंय. पण आणखी कोणकोणते प्रकार आहेत, आम्ही त्याच्या कॉस्टवर पण येणार आहे, किमतीवरती, ते कशावर चालतात वगैरे, पण हे प्रकार कोणकोणते आहेत आणि ते मशीन नेमके कशावर चालतात, बॅटरीवर चालणारे कोणते आहेत आणि त्या सोलारवरती चालणारे कोणते आहेत, पेट्रोलवर चालणारे, पेट्रोलचा ॲव्हरेज किती आहे त्याला?
आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल आहेत. सुरुवातीला आम्ही मॅन्युअल पंप बनवला. आता मॅन्युअल पंप काय तर तुम्हाला फक्त हँडल पकडायचं आणि ढकलायचं. जसं तुम्ही त्याला ढकलताल तसं चाक रोटेट होईल आणि त्या रोटेशनवर आम्ही त्याला चैन आणि कनेक्टिंग रॉड मेकॅनिझम दिलं की चाक फिरलं की तो पंप खालीवर होईल आणि आपण स्प्रे करू शकतो. हा आमचा सगळ्यात पहिला आणि बेसिक मॉडेल आहे मॅन्युअल नियो स्प्रे पंप. त्याची किंमत आहे दहा हजार रुपये. यामध्ये टँक कॅपॅसिटी आहे चोवीस लिटर. एका वेळी तुम्ही चार किंवा सहा नोझल्स लावू शकता.
पिकाच्या जी काही रुंदी असते, म्हणजे दोन सरीमधलं अंतर, त्याच्यानुसार तुम्ही त्याचं नोझल ॲडजस्ट करू शकता. पिकाच्या उंचीनुसार त्याची तुम्ही उंचीसुद्धा ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर दुसरं मॉडेल आहे आमचं नियो बॅटरी ऑपरेटेड स्प्रेअर. आता नियो बॅटरी ऑपरेटेड स्प्रेअरमध्ये आम्ही काय केलं की मॅन्युअल पंपात काय व्हायचं की थोडंसं एक्स्ट्रा पुश करावं लागायचं किंवा ताकद थोडी जास्त लागायची. मग आम्ही ते चैन आणि कनेक्टिंग रॉड मेकॅनिझम काढून टाकलं. आम्ही त्याला ॲमरॉन कंपनीची बारा वोल्ट बारा अँपियरची बॅटरी, जिची आम्ही एका वर्षाची वॉरंटी देतो, ती बॅटरी, मोटर आणि अशा प्रकारचे एक आम्ही मॉडेल बनवलं की त्यामध्ये फक्त तुम्हाला स्वी चार्ज करायचं, स्विच ऑन केलं की तुम्ही ते वापरू शकता. त्यामध्ये पण टँक कॅपॅसिटी सेम, बाकी सगळे फीचर्स सेम. मग त्यानंतर आम्ही थर्ड मॉडेल बनवलं की बॅटरी पंपाला पण खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. आणि मग असं झालं की जर तुमची बॅटरी संपली, आता सपोज माझ्याकडे पाच एकर आहे, मी चार साडेचार एकरपर्यंत मी फवारलं आणि माझी चार्जिंग संपली, मग अर्धाच एकर माझं बाकी आहे किंवा एक एकर बाकी आहे. मग त्या केसमध्ये काय व्हायचं की शेतकऱ्यांना परत घरी जायचं, त्याला चार्ज करायचं, वापस घेऊन यायचं आणि हे करायचं. म्हणून मग आम्ही टू इन वन पंप बनवला की तुम्ही चार्जिंग आहे तोपर्यंत वापरू शकता, तुमचं थोडंफार राहिलं तर तुम्ही मॅन्युअल मोडमध्ये त्याला वापरू शकता आणि फवारणी कंप्लीट करू शकता. मग आम्ही तसं पण मॉडेल दिलं. मग आम्ही जवळपास आपलं भारतात बावीस राज्यात मशीन जातं. मग काही असे लोकेशन्स होते की जिथं इलेक्ट्रिसिटी पण अवेलेबल नाही आहे किंवा तुम्हाला ते बॅटरी चार्ज कशी करणार हा पण प्रश्न होता. म्हणजे झारखंडसारखं जे राज्य आहे किंवा बिहार आहे किंवा ओडिसा आहे, तर मग अशा ठिकाणी आम्हाला परत रिक्वायरमेंट आली की सोलारवर हा जर पंप मिळाला तर अजून याचा फायदा होईल. मग आम्ही सोलार ऑपरेटेड मॉडेल पण बनवलं की तुम्ही त्याला इलेक्ट्रिसिटीवर पण चार्ज करू शकता आणि सोलारवर पण चार्ज करू शकता आणि वापरू शकता. अशा प्रकारचे आमच्याकडे हे चार मॉडेल आहेत. म्हणजे हे तीन मॉडेल, चार मॉडेल समजा, एक manual, battery operated, two in one आणि सोलार ऑपरेटेड. आणि यानंतर आम्ही म्हणजे आम्ही जेवढे काही आतापर्यंत सात हजार मशीन्स आम्ही दिले, तर यावरून आम्हाला परत फीडबॅक आला की आता सेल्फ प्रोपेल्ड मॉडेल पाहिजे. म्हणजे जे काही शेतकरी आहेत एक एकरपासून पाच एकर किंवा दहा एकरपर्यंत, तर यांच्यासाठी हा पंप सुटेबल आहे की त्यांचं कमी क्षेत्र आहे आणि दिवसाला तुम्ही दोन तीन एकर पण केलं तरी भरपूर काम झालं. मग अशी रिक्वायरमेंट आली की असा पंप पाहिजे की ज्याला ढकलायची सुद्धा गरज नाही आणि त्या पंपानं तुम्हाला वेगवेगळे कामं पण करता आलं पाहिजे. म्हणजे फक्त एखादं मशीन मी फवारणीसाठी नाही घेणार, तर मला त्यातून फवारणी करता आली पाहिजे, पेरणी करता आली पाहिजे किंवा कोळपणी पण करता आली पाहिजे. म्हणून मग आम्ही मागच्या तीन चार वर्षापासून डेव्हलपमेंटवर काम केलं आणि आम्ही एक सेल्फ प्रोपेल्ड मॉडेल डेव्हलप केलं ज्याचं नाव नियो बाहुबली स्प्रेयर आहे. तर या मशीनमध्ये टँक कॅपॅसिटी आहे साठ लिटर, साडेपाच H P four stroke petrol engine आहे. या मशीनचा फायदा असा आहे की तुम्हाला या मशीनला ढकलायची गरज नाही. या मशीनने तुम्ही फवारणी करू शकता, कोळपणी करू शकता, पेरणी करू शकता, तुम्हाला खत द्यायचं खत देऊ शकता, तुम्हाला बाळ भरणी किंवा आपण माती लावणं ज्याला म्हणतो ते पण काम तुम्ही यांना करू शकता. आणि या मशीनचं विशेष असं आहे की हे मशीन फॉरवर्ड डिरेक्शनमध्ये पण चालतं आणि रिव्हर्स डिरेक्शनमध्ये पण चालतं. म्हणजे तुम्हाला या मशीननं दोन्ही पद्धतीनं तुम्हाला हे वापरता येईल. आणि या मशीनची खासियत अजून एक अशी आहे की जर समजा तुम्हाला घरून हे मशीन शेतात घेऊन जायचं किंवा एका शेतातून तुम्हाला दुसरीकडे घेऊन जायचं तर तुम्ही हे मशीन टू व्हीलरला सुद्धा अटॅच करू शकता आणि वापरू शकता. तर हे आत्तापर्यंतच्या ॲग्रिकल्चर इक्विपमेंटमधलं सगळ्यात कॉम्पॅक्ट, सेल्फ प्रोपेल्ड आणि मल्टीपर्पज मशीन आहे की शेतकरी हा पंप विकत घेऊन स्वतःचे तर कामं करूच शकतो, प्लस यासोबत तो रेंटलनी देऊन त्यातून पैसेसुद्धा कमवू शकतो. तर रेंटलनी हे मशीन चालावं याच उद्देशाने आम्ही हे बनवलं आहे. म्हणजे जे कोणी गावात एक दोन व्यक्ती अशा असतात की त्या सगळ्यांची फवारणी करून जातात, म्हणजे असे एक दोन लेबर प्रत्येक गावात असतात. तर ह्या लोकांसाठी की यांना पाठीवर पंप घेऊनच फवारणी करावं लागते, पैसे पण कमी मिळतात, कारण दिवसभरात तुमचं फक्त एक दोन एकर किंवा तीन एकर होतं. तर या मशीनच्या माध्यमातून ते जास्तीत जास्त पैसा कमवू शकतात आणि शेतकऱ्यांना सुद्धा कमी किमतीत याची सर्व्हिस मिळू शकते. म्हणजे ज्यांचं क्षेत्र कमी आहे त्यांना हा पूर्ण पंप विकत घ्यायची गरज नाही, ते रेंटल सर्व्हिसवर घेऊन वापरू शकतात.
किंमत कशी, कितीपासून सुरू आणि कितीपर्यंत आहे याची?
आमची सगळ्यात छोटं जे मॉडेल आहे ते दहा हजाराचं आहे, बॅटरी ऑपरेटेड बारा हजार, टू इन वन चौदा हजार, त्यानंतर जे सोलार ऑपरेटेड मॉडेल आहे ते अठरा हजार आणि हा जो काही बाहुबली स्प्रेयर आहे याची किंमत आहे पंच्याहत्तर हजार. यामध्ये आम्ही स्प्रेयर म्हणजे जे स्प्रेइंग अटॅचमेंट आहे ती आणि कोळपणी या दोन अटॅचमेंट देतो.
फवारणी,
तुम्हाला पेरणी किंवा बाकी जे काही करायचं त्याच्यासाठी तुम्हाला ते वेगळं अटॅच
फवारणी, कोळपणी, पेरणी सगळं त्याच्यामध्ये होतं ऑल
नाही, आम्ही जे पंच्याहत्तर हजारात देतो त्यामध्ये फक्त फवारणी आणि कोळपणी या दोन अटॅचमेंट देतो. बाकी तुम्हाला जे काही काम करायचं गरजेनुसार तुम्ही ते विकत घेऊ शकता. म्हणजे शेतकऱ्यांना ते महाग होऊ नये म्हणून आम्ही बेसिकमध्ये फक्त फवारणी आणि कोळपणी ठेवलं, बाकी तुम्हाला जे काही पाहिजे ते तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता.
पंच्याहत्तर पर्यंत, म्हणजे त्याला कस्टमाइज करता येते. तर कोणाला पेरणी पाहिजे तर ती पण त्याच्यात अटॅच करता येते.
हां, मग तुम्ही पेरणी यंत्र लावायचं आणि त्याला अटॅच करून वापरायचं.
प्रयोग तुमचा खरं युनिक आहे, म्हणजे हा प्रयोग फक्त शेतकऱ्याच्याच पोरांनाच होऊ शकतो. पण हा प्रयोग जेव्हा बिल गेट्स यांनी पाहिला, त्यांची काय कमेंट होती याच्यावर पहिली?
मागच्या जवळपास दोन ते तीन वर्षापासून आम्ही गेट्स फाउंडेशन आणि सोशल अल्फा नावाची एक ऑर्गनायझेशन आहे त्यांच्यासोबत काम करतो. गेट्स फाउंडेशनचा आणि सोशल अल्फाचा एक प्रोग्राम आहे, इंडिया ॲग्रीटेक इन्क्युबेशन नेटवर्क. तर या प्रोग्रामच्या अंडर आम्हाला यू पी आणि उडीसामध्ये काम करायला मिळालं. आता यू पी आणि उडीसामध्ये काय की ऑलमोस्ट जवळपास जे काही काम शेतातलं होतं हे महिला शेतकरी करतात. तर आमचा हा पंप, या पंपाचा विशेष असा आहे की कोणती महिला हा पंप सहजतेने वापरू शकते. म्हणजे पाठीवरचा पंप घेऊन फवारणी करणं शक्य नाही, तर या पंपानं महिला शेतकरी पण सहजतेनं फवारणी करू शकतात. तर यामुळं आम्हाला जवळपास तिथं चांगलं काम करता आलं आणि त्या कामाची दखल म्हणूनच आम्हाला बिल गेट्स सरांना भेटायचा चान्स मिळाला. आम्ही आत्ता रिसेंटली त्यांना मशीन दाखवलं. बरं, त्यात त्यांनी फक्त मशीन बघितलं नाही किंवा माहिती ऐकून नाही घेतली, तर त्यांनी मशीन स्वतः चालवून पाहिलं.
चालून पाहिलं, ते फोटो आले होते पहिले.
हो, तर त्यांनी मशीन स्वतः चालवून पाहिलं. मशीन चालवून पाहिल्यानंतर त्यांनी म्हणजे खूप चांगली रिॲक्शन पण दिली. प्लस त्यांनी प्रश्नही विचारले, म्हणजे एखाद्या प्रगतशील शेतकऱ्यांना प्रश्न विचारत तसे त्यांनी प्रश्नही विचारले आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरही आम्ही दिली. आणि विशेष म्हणजे त्यांनाही आमचा बाहुबली स्प्रेयर खूप आवडला. म्हणजे त्यांनी मिनी ट्रॅक्टर आहे किंवा शेतकऱ्या म्हणजे छोट्या शेतकऱ्यांचा मिनी ट्रॅक्टर असं ते बोलले सुद्धा आणि त्यांनी खूप ॲप्रिशिएट केलं. आणि कदाचित आम्हाला आता अजून ते जिथं जिथं काम करतात, म्हणजे गेट्स फाउंडेशन आफ्रिकेमध्ये पण बऱ्याच ठिकाणी काम करतं, तर तिथेही आम्हाला आता काम करायची संधी त्यांच्यामार्फत मिळेल.
आता याला म्हणजे आता तुमचा सध्या बिझनेस कसा आहे? महाराष्ट्रातून रिस्पॉन्स, महाराष्ट्रात तुम्ही कुठे कुठे विकताय, त्याचा एक्सपोर्ट तुम्ही आतापर्यंत केलाय का? आणि अ, किमती शेतकऱ्यांना परवडणाऱ्या आहेत असं तुमचा आतापर्यंत तो रिसर्च काय आहे, म्हणजे सध्याची परिस्थिती कशी आहे?
म्हणजे ओव्हरऑल सांगायचं झालं तर आमचा सगळ्यात चांगला सेल महाराष्ट्र, कर्नाटका, ए पी, तेलंगणा, गुजरात आणि एम पी या राज्यात होतो. यासोबतच आम्ही यू पी आणि ओडिसामध्ये आम्ही काम करतो. आणि अफोर्डेबिलिटी जर सांगायचं झालं तर इतक्या कमी यंत्रात कदाचित दुसरं मशीन मार्केटमध्ये नाही आहे, किंवा या प्रोडक्टची जी काही फंक्शनॅलिटी आहे, युसेज आहे किंवा ॲडव्हान्टेज आहे, त्या तुलनेत ह्या प्रोडक्टची किंमत खूप कमी आहे. प्लस यासोबतच ह्या प्रोडक्टवर आता सबसिडीसुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटकडून अवेलेबल आहे. जवळपास चाळीस टक्क्यापर्यंत सबसिडीसुद्धा आमचा जो बॅटरी ऑपरेटेड स्प्रेयर आहे त्याच्यासाठी अवेलेबल आहे. तर हे स्मॉल मीडियम मार्जिनल फार्मरसाठी अफोर्डेबल आहे. मोठा शेतकरी तर कधीही हा पंप विकत घेऊ शकतो, कारण त्यांचा ऑपरेशनल कॉस्ट खूप जास्त आहे. म्हणजे तुम्हाला एकरी पाचशे ते सातशे रुपये लागतात फवारणी करण्यासाठी. वर्षाचा नाही जरी म्हटलं तरी एकरी तुम्हाला अडीच ते तीन हजार रुपये खर्च येतो. ज्या शेतकऱ्याकडे पाच एकर जरी जमीन असली तरी त्याचे वीस ते पंचवीस हजार रुपये फवारणीवर खर्च. त्या तुलनेत हा प पंप त्यांच्यासाठी स्वस्त आहे. त्यातून ऑपरेशनल कॉस्ट पण कमी होते, शेतकऱ्यांचा वेळ वाचतो, एफर्ट्स वाचतात आणि जी काही म्हणजे आरोग्याविषयी हानी होणार आहे, म्हणजे पेस्टिसाईड पॉयझनिंग होणं, हे सगळे प्रॉब्लेम्स कमी होतात आणि यातून त्यांना जो काही वेळ मिळतो तो त्या दुसऱ्या गोष्टींसाठी वापरू शकतो.
आता हे शेतकरी आहेत, एखाद्याला जर हा घ्यायचा आहे, स- सध्या ते तुम्हाला अप्रोच कसं करतायत?
मेजर आमचा म्हणजे माउथ पब्लिसिटी किंवा सोशल मीडिया, म्हणजे आम्हाला सगळ्यात जास्त ऑर्डर्स येतात यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲपवरून. तर यासोबतच आम्ही डीलर नेटवर्क पण करतोय. प्लस आम्ही आमचा फोकस आहे मायक्रो एंटरप्रेन्युअर्सवर, की कोणीतरी हा पंप विकत घ्यावा, त्यातून रेंटल सर्व्हिस द्यावी आणि त्यातून पैसे कमवावे. प्लस तोच व्यक्ती आमच्यासाठी मार्केटिंगसाठी काम करेल आणि आम्ही त्याच्या मोबदल्यात किंवा रेफरल ज्याला म्हणू अशा पद्धतीने आम्ही सध्या स्ट्रॅटेजी वर्कआउट करतो की जेणेकरून कमीत कमी किमतीत आम्हाला शेतकऱ्यांना प्रोडक्ट देता यावं आणि ग्राउंडवर ह्याचा बेनिफिट व्हावा यासाठी आम्ही सध्या काम करतो.
हा प्रोजेक्ट जर तुम्ही समजून घेतला आणि हे यंत्र जर तुम्ही जवळून पाहिलं, याचा वापर जर तुम्ही पाहिला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की शेतकऱ्यांच्याच मुलाला ही आयडिया फक्त सुचू शकते. योगेश गावंडे हे एक शेतकऱ्याचा मुलगा आहेत म्हणून त्यांना ही आयडिया सुचली, कारण त्यांच्या ते कारणही तसंच होतं, त्यांच्या भावाला विषबाधा झाली फवारणी करताना. त्यामुळे यातून एक गोष्ट तर लक्षात येते की शेतकऱ्यांच्या मुलांनी उच्च शिक्षण तर घ्यायलाच हवं, पण त्या उच्च शिक्षणाचा वापर आपल्या बापासाठी शेतात करायला हवा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना तो फायदा मिळेल. ए टू झेड स्टोरी आपण या फवारणी यंत्राची जाणून घेतली, जे सध्या बिल गेट्स यांनी चालवून पाहिल्यामुळे चर्चेत आहे. यापूर्वी पण त्याच्या बऱ्याच स्टोरी समोर आल्या होत्या. हे यंत्र तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. या विषयाच्या तुमचे कमेंट्स लिहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा अत्यंत उपयुक्त माहिती असलेला व्हिडिओ पुढे शेअर करायला विसरू नका.